चटपटीत चना मसाला.
रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवतोय एकदम गावरान पद्धतीने चना मसाला. गावकडं कसं बनलं जातं ते आज आपण बघणार आहोत. तर मी इथे भिजवलेले हरभरे घेतलेले, त्याला चना पण म्हटलं जातं आणि हरभरेसुद्धा म्हटलं जातं. तर आता आपण हरभरे उकडून घेऊया कुकरला. थोडंसं मीठ आणि हळद घालून उकडून घ्यायचे. इथे मी कांदे आणि टोमॅटो घेतलेले. याच्यातून तुम्हाला तुमच्या घरामध्ये किती भाजी बनवायची किती नाही त्या पद्धतीने तुम्ही कांदे घ्यायचे. तर इथे मी एक किंवा दोन कांदे वापरणार. टोमॅटो तुमच्या घरामध्ये माणसं जेवढे आहे त्याप्रमाणे तुम्ही मसाला बनवून घ्यायचा आहे. तर आपण कांदा टोमॅटो कट करून घेऊया, हरभरे उकडून घेऊया. इथे मी कांदा टोमॅटो कट करून घेतलेले आहे.
चटपट चना मसाला.
कांदा मोठा असल्यामुळं मी एकच कांदा कट करून घेतला आणि टोमॅटो पण मोठा असल्यामुळं मी एकच टोमॅटो कट करून घेतला. त्याचबरोबर आपल्याला इथे पेस्ट लागणार आहे. तर पेस्ट मी आलं लसूण आणि खोबरं थोडंसं घेतलेलं आहे. आपण छान पेस्ट तयार करून घेऊया. तेल गरम करून घेतलेलं आहे. दोन चमचे तेल घेतलेले आहे. जिरे मोहरी घालून घेऊया. तेल छान गरम झालेलं आहे. जिरे मोहरी एकत्रच आहे, त्याच्यामुळे मी जिरे मोहरी एकत्रच घालत असते. अर्धा अर्धा चमचे मी जिरे मोहरी घालून घेतलेली आहे. कांदा परतून घेऊया. कांदा छान परतून झालेला आहे. आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. टोमॅटो घालून घेऊया. छान परतून घेऊया. इथं कांदा टोमॅटो छान असं परतून झालेले, मसाले काढून घेतलेले बघा. लाल मिरची पावडर घेतलेली, धना पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, कांदा लसूण मसाला, एव्हरेस्ट मसाला, रेड चिली घेतलेली थोडीशी आणि कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. हे सर्व मसाले एकत्र छान मिक्स करून घेऊया. उकडून घेतलेले हरभरे घालून घेऊया. आता इथं आपण हे हरभरे छान परतून घेतले. याच्यात तुम्हाला जर समजा पाण्याचा वापर करायचा असेल तर करायचा, नाही जरी केला तरी ही सुकी भाजी खूप छान लागते खायला. त्याच्यात मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे. गरम पाण्याचा वापर करायचा आहे थोडासा. मी ते स्टार्टिंगला थोडंसंच पाणी घातलेलं आहे. आपल्याला अजून इथे पाण्याचा वापर करायचा आहे. मी थोडीशी ते हरभरे घेतलेले आहे. आपल्याला ते मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. आता इथे मी थोडीशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे हरभऱ्यांची, तर ती आपल्याला इथे घालून घ्यायची. भाजी घट्ट होण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने थोडीशी भाजी बनवून बघा, चना मसाला बनवून बघा, तर किती छान आणि खूप टेस्टी अशी चना मसाला होतो. रेसिपी कुठून बघते कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर बघा इथं आपल्याला भाजी किती छान अशी दिसते. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भाजी जर आवडली तर नक्कीच लाईक करा. ज्यांना पण अशी भाजी आवडते त्यांनी खरोखरच लाईक करा आणि अशा पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा. आता फक्त एकदा उकळी येऊ द्या, भाजी बघा किती छान अशी मस्तपैकी आपल्याला टेस्टी टेस्टी भाजी होते. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत आणि भातासोबत सुद्धा खूप छान लागते. तर अशी भाजी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर येऊ द्या एकदा उकळी भाजीला, छान अशी मोठी उकळी घेऊया. इथं आपल्याला भाजी किती छान अशी मस्तपैकी खळखळ उकळलेली आहे आणि खूप छान असं मस्तपैकी आपली चना मसाला भाजी तयार आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. अशी भाजी करून बघा. धन्यवाद.